Republican party of India परतणार, कमबॅक RPI. Doctor Rajratna Ambedkar घेणार राजकारणात सहभाग RPI साहेबांच्या नेतृत्वात. प्रतिनिधी पद्मा मोहोड. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मीटिंग वाशिम येथे संपन्न झाली. या बैठकीमध्ये विधानसभेच्या आगामी निवडणुकीमध्ये उमेदवार माननीय दिनेश हनुमंते म्हणून लढवणार आहेत आणि याच संदर्भामधून बऱ्याचशा कार्यकर्त्यांना पदभार सोपविण्यात आला असून वाशिम जिल्ह्याचा पदभार काशीनाथजी अंबोरे यांना देण्यात आला असून माननीय विकी डोंगरे यांनाही पदभार देण्यात आला आहे. विशाल प्रधान यांना राजनैतिक आपली जबाबदारी सोपवण्यात आली असून मीटिंगला बरेच कार्यकर्ते हजर होते. त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जुनी रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडिया अर्थात RPI नव्याने पुनर्जीवित करून उभे करण्याचा जी मनशा, विचारसरणी, कॉन्सेप्ट माननीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी हाती घेतला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी दिनेश हनुमंते हे गरिबाच्या हक्क अधिकारासाठी लढणारे चांगले झुंजार कार्यकर्ते असून त्यामुळे आदरणीय माननीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी माननीय दिनेश हनुमंते यांना वाशिम जिल्ह्यातून विधानसभेच्या आगामी निवडणुकीकरिता आमदाराची उमेदवारी जाहीर केलेली आहे. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हकरिता छायांकन आणि मुलाखत प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांनी घेतली. चला तर जाणून घेऊया RPIच्या उमेदवाराने महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हला दिलेली छोटीशी मुलाखत. तत्पूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हकरिता प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
सर, प्रथमतः तुमचा परिचय सांगा.
मी दिनेश हनुमंते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्र राज्याध्यक्ष.
बरं, एक राजरत्न साहेबांचा व्हिडिओ व्हायरल होत आहे की गेल्या निवडणुकीमध्ये जे बौद्धांचे मतं आहेत यांची कुजवणूक झालेली आहे, तर काय हेच खरं कारण आहे तुम्ही राजकारणात यायचं?
हा, निश्चित हेच खरं कारण आहे की गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकर चळवळीमध्ये वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या संघटना, बाबासाहेबांच्या नावानं अनेक पक्ष आणि संघटना आहेत आणि ते आमच्या सामान्य लोकांना, सामान्य बौद्धांना आश्वासित करत आहेत की आम्ही या निवडणुकीमध्ये सत्तेत जाऊ, त्या निवडणुकीत सत्तेत जाऊ, आता आम्ही सत्तेत जाण्यासाठी युती करू, आघाडी करू, अशा प्रकारचे आशेला लावून समाजाला ठेवले आहे. परंतु वास्तवामध्ये कोणताच पक्ष किंवा संघटना आजपर्यंत सत्तेत पोहोचू शकला नाही. या गेल्या मागच्या 2019च्या आणि 24च्या निवडणुकीत देखील लोकसभेच्या असा आमचा अनुभव आला की आमच्या आंबेडकरी चळवळीतल्या एकाही पक्षाला या लोकसभेमध्ये 2024च्या लोकसभेमध्ये सफलता मिळाली नाही. बहुजन समाज पार्टी असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल किंवा अनेक कोणते जे नेते, जे संघटना, जे पक्ष आहेत, या कोणत्याही पक्षाला या 2024च्या लोकसभेमध्ये सफलता मिळालेली नाही. मताचे मोठमोठे आकडे मिळालेत, परंतु आम्हाला एकही माणूस, एकही आमचा प्रतिनिधी लोकसभेत पाठवता नाही, वास्तव आहे. त्यासाठी डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचं आम्ही सगळ्यांना स्वागत केलं आहे. त्याच्यासोबत आम्ही सगळेजण उभं आहोत. या विधानसभेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आमचा प्रतिनिधी, खरा प्रतिनिधी आमचे विधानसभेत पाठवण्याचं काम आम्ही सगळं करणार आहोत. त्यासाठी सगळी ताकद ही आजपासून कामाला लागलेली आहे.
मी Vicky Dongre, Washim, Republican Party of India या पक्षाचे उमेदवार मंगरुळपीर वाशिम विधानसभा हे 2024ची लढणार आहेत. त्यासाठी मला पदभार जे मिळालेलं आहे ते वाशिम मंगरुळपीर विधानसभा अध्यक्षपद मी स्वीकारलेलं आहे आणि त्या पदाला मी न्याय देण्याचं काम करणार. आजपासून मी तयारीत लागणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
ओके.